लॅपटॉपमध्ये VPN कसं डाउनलोड करायचं संपूर्ण माहिती. आता सध्या इन्स्टॉल होतं आहे. सेटअप बघा इन्स्टॉलमेंटचा विंडोमध्ये. विंडोसाठी VPN वापरायचं असेल तर असं इन्स्टॉल करावं लागतं, त्यासाठी वेळ लागतो, पण होतं 100% होता. आपण आता यूज करून बघूया. फिनिश, नंतर फिनिशवर क्लिक करायचं. ओके, ओपन झालं आहे. आता आपण पासवर्ड आणि युजर नेम तयार करून घ्यायचं. कनेक्ट हो राहिलं आहे, कनेक्टिंग नाव येतं आहे. थोडासा वेट करायचा आणि कनेक्ट झाले की मग आपण कॅपकट प्रो यूज करू शकतो. लोकेशन अनलिमिटेड फ्री असतं. मला कनेक्ट झाले सध्या, कनेक्टिंगच नाव दाखवते, तरी ट्राय करून बघूया आपण एकदा.
नाम बदनाम है मगर अपन का फेम है. हमसे जो टकराई वो दीवार भी गिरी. जल्दी है ना.